जे अनेक वर्ष तुम्ही दीपल एज्युकेशन सोसायटी आणि बौद्धजन पंचायत समिती याच्यामध्ये शिक्षण आणि धम्माचं काम करत होतात, आता राजकारणामध्ये सक्रिय होण्याची तुमची भावना का निर्माण झाली? की समाजामधल्या अनेक व्यक्तींची अशी भावना आहे की रिपब्लिकन सेना या पक्षाने विविध जे गट आहेत या सर्वच राजकीय गटांनी, संस्था, संघटनांनी एकत्र येऊन या निवडणुकीला सामोरे जावे, कारण ताकद विभागली जाते. तर ह्यांना तुम्ही काय उत्तर देतील? तर आजपर्यंत आंबेडकरी चळवळीतील जवळपास सर्वच नेत्यांनी, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, इव्हन बीजेपी देखील, सगळ्या पक्षांशी युती केली आहे. परंतु त्यावेळी असं एक चित्र असं दिसून आलं आपल्याला आजपर्यंत की आपला फायदा त्यांना मोठ्या प्रमाणात होतो, पण आपल्या आंबेडकरी चळवळीमधल्या तरुणांना किंवा ज्या कार्यकर्त्यांना अपेक्षित यश आलं नाही, म्हणजे त्यांना उपेक्षितच राहावं लागतं. तर ह्यापुढे रिपब्लिकन सेनेने जे शिवसेनेशी युती केली तर तसं ते चित्र पुन्हा होऊ नये याच्यासाठी तुम्ही काय काळजी घेतली? या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते कशा पद्धतीने तयारीला लागले आणि मतदारांना तुम्ही काय आव्हान करतील?
रिपब्लिकन सेनेमध्ये सामील होत आहेत. कार्यकर्त्याला कुठेतरी आशा वाटते की आंबेडकर चळवळीमधल्या कार्यकर्त्याला आता कुठेतरी सत्तेमध्ये जाण्याचा मार्ग सापडलेला आहे असं त्यांना वाटतंय. तुम्हा सर्वांना आता या राजकारणामध्ये भाग घेतला पाहिजे. खऱ्या अर्थानं या देशामध्ये जी काही आता व्यवस्था निर्माण होते त्या व्यवस्थेला उलथून लावायचं असेल तर तुमच्यासारखे जे आंबेडकरी विचाराचे तरुण आहेत त्यांनी राजकारणामध्ये येऊन खंबीरपणे भाग घ्यायला पाहिजे. नाही तर मी घरी बसलोय आणि उद्या काही झालं तर मी फक्त बघत होतो ही, आणि तुमची पुढची पिढी सुद्धा तुम्हाला मग माफ करणार नाही.